एका छोट्या गावात राजू नावाचा एक मुलगा राहत होता. त्याला खूप आवडायचे की तो रात्री आकाशात तारे बघत बसायचा. एक रात्री त्याला एक चमकणारा तारा दिसला, जो इतर ताऱ्यांपेक्षा खूप वेगळा होता. तो तारा जमिनीवर येत होता. राजू घाबरला, पण त्याला उत्सुकता पण होती. त्याने त्या ताऱ्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. तो ताऱ्याच्या जवळ पोहोचल्यावर त्याला दिसले की तो तारा नसून एक सुंदर लहान परी होती. परी खूप दुःखी दिसत होती. राजूने तिला विचारले, काय झाले? परीने सांगितले की ती आकाशातून खाली पडली आहे आणि तिला तिच्या घरी परत जायचे आहे, पण तिला मार्ग माहीत नाही. राजूने परीला मदत करण्याचे वचन दिले. त्याने तिला एका उंच डोंगरावर नेले आणि तिथून तिने आकाशात उड्डाण केले. परीने राजूचे आभार मानले आणि त्याला एक चमकणारी जादूची काठी दिली. राजू घरी परतला आणि त्याला खूप आनंद झाला. त्याने शिकले की दयाळूपणा आणि मदत करण्याची इच्छा आपल्याला नेहमीच चांगले परिणाम देतात.